मी आणि माझा परिवार सोडला तर बाकीचे सगळे माझ्या विरोधात प्रचार करतील. मला एवढंच सांगायचंय, घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्यासोबत आहेत. समोर बसलेल्या बारामतीकरांना उद्देशून अजित पवार हे वाक्य बोलले आणि बोलता बोलता भावनिक झाले. आपल्या कुटुंबातले सदस्यच आपल्या विरोधात प्रचार करतील या त्यांच्या वक्तव्यानंतर सुप्रिया सुळे यांनी कुटुंबाला राजकारणात कशाला खेचता असं उत्तर दिलं, तर भाजपनं कुटुंब फोडलं अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली. खरं तर ज्यांच्या चार पिढ्या राजकारणात सक्रिय राहिल्या आहेत असं पवार घराणं राजकारण आणि कुटुंब या दोन गोष्टी वेगळ्या ठेवतं अशी कायम चर्चा असते किंवा चित्रही तसंच दिसतं. पण तोंडावर आलेल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पवार कुटुंबातली फूट, पवार कुटुंबाच्या राजकीय भूमिका चर्चेत आहेत. बारामतीकरांमध्ये कुटुंबातल्या एकाची निवड करण्याची भावनिक परिस्थिती उभी राहणार का यावरही बोललं जात आहे. याच सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर पाहूयात पवार कुटुंबात नेमकं कोण आहे, कोणाच्या राजकीय भूमिका कोणाच्या बाजूने आहेत. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. गोविंदराव पवार आणि शारदाबाई पवार यांना एकूण अकरा अपत्य. शारदाबाई पवार सुरुवातीला शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या होत्या. पुढे त्यांनी काँग्रेस पक्षाचंही काम केलं. जिल्हा लोकल बोर्डाची निवडणूक जिंकून त्यांनी सलग चौदा वर्ष बोर्डाचं कामकाज पाहिलं. त्यामुळे शारदाबाई पवार यांच्यापासूनच खऱ्या अर्थानं पवार कुटुंबाची राजकारणात एंट्री झाली आणि ती पवार कुटुंबाची राजकारणातली पहिली पिढी ठरली. आता बोलूयात पवार कुटुंबातल्या दुसऱ्या पिढीबद्दल, गोविंदराव आणि शारदाबाईंच्या अपत्यांबद्दल. सर्वात थोरले वसंतराव, मग दिनकरराव, अनंतराव, माधवराव, सूर्यकांतराव, सरला, सरोज, शरदचंद्र, मीना, प्रतापराव आणि नीला. सर्वात थोरले वसंतराव पवार हे पेशानं वकील असले तरी राजकारणात सक्रिय होते. एकोणीसशे साठ साली त्यांनी शेकापकडून बारामती लोकसभा निवडणूक लढवली होती. बारामतीचे तत्कालीन खासदार केशवराव जेधे यांच्या निधनानंतर इथे पोटनिवडणूक पार पडली. यावेळी वसंतराव पवार शेकापचे उमेदवार होते, तर काँग्रेसकडून केशवराव जेधे यांचे पुत्र गुलाबराव जेधे मैदानात उतरले होते. महत्त्वाची बाब म्हणजे तेव्हा शरद पवार काँग्रेसमध्ये होते. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती. त्यामुळे नाईलाजाने शरद पवारांना आपल्या भावाच्या विरोधात प्रचार करावा लागला. याचा परिणाम म्हणून वसंतराव पवार ही निवडणूक हरले. पुढे कोर्टातल्या एका जमिनीच्या प्रकरणातून वसंतराव पवार यांची हत्या झाली. दुसरे दिनकरराव उर्फ अप्पासाहेब पवार हे राजकारणापासून दूर राहिले, पण शेती क्षेत्रात त्यांनी बरंच मोठं नाव कमावलं. त्यानंतर तिसरे बंधू अनंतराव पवार. अनंतराव पवार हे व्ही शांताराम यांच्यासोबत राजकमल स्टुडिओत काम करायचे. ते राजकारणापासून दूरच होते, पण शरद पवारांनी एकोणीसशे सदुसष्ट साली जेव्हा पहिली निवडणूक लढवली तेव्हा प्रचाराची सगळी धुरा अनंतराव पवार यांनी सांभाळली. दोघांची चेहरेपट्टी सारखीच होती, त्यामुळे प्रसंगी ते शरद पवार बनून प्रचार करायचे असंही बोललं जातं.
चौथे बंधू माधवराव पवार राजकारणापासून लांब राहत व्यवसायात सक्रिय राहिले. त्यांच्या पाठीवरचे सूर्यकांत पवार हे पेशानं आर्किटेक्ट, तेही राजकारणात न येता परदेशात स्थायिक झाले. सहावा अपत्य सरलाबाई जगताप याही राजकारणापासून दूर राहिल्या. त्यांच्या पाठीवरच्या सरोज पाटील, सरोजताईंचं लग्न शेकापचे ज्येष्ठ नेते एन डी पाटील यांच्याशी झालं. शरद पवार आणि एन डी पाटील यांची विचारसरणी वेगवेगळी होती, मात्र ती कधी कौटुंबिक अडचण ठरली नाही. सरोज पाटील राजकारणात थेट सक्रिय नसल्या तरी रयत संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करतात. आठवा अपत्य शरद पवार, जे सध्या पवार कुटुंबाच्या आणि राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. नववा अपत्य मीनाताई जगधने याही राजकारणापासून दूर राहिल्या. दहावा अपत्य प्रतापराव पवार, सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष आणि देशभरात नावाजलेले व्यावसायिक. या दुसऱ्या पिढीतल्या सगळ्यात धाकट्या नीलाताई सासणे याही राजकारणापासून दूरच राहिल्या. या अकरा पवार भावंडांपैकी वसंतराव पवार, अप्पासाहेब पवार, अनंतराव पवार, माधवराव पवार आणि सूर्यकांत पवार हे आता हयात नाहीत. तर शरद पवारांच्या चारही बहिणी आणि त्यांचं कुटुंबही सक्रिय राजकारणापासून दूरच आहे. आता पवार घराण्यातली तिसरी आणि चौथी पिढी आणि त्यांच्या राजकीय भूमिका एकत्रच पाहू. तर अप्पासाहेब पवार यांना दोन मुलं, राजेंद्र पवार आणि रणजित पवार. वडिलांचा वारसा पुढे चालवत राजेंद्र पवार यांनीही शेतीमध्येच काम केलं. शेतीविषयक संशोधन आणि व्यवसाय यात ते अग्रेसर राहिले. राजेंद्र पवार यांचे चिरंजीव रोहित पवार दोन हजार एकोणीस मध्ये ते कर्जत जामखेड मतदारसंघातून आमदार झाले. त्याआधी जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यांच्या रूपानं पवार घराण्याची चौथी पिढी राजकारणात आली. अजितदादांच्या बंडानंतरही रोहित पवार शरद पवारांच्या बाजूनं उभे राहिले. त्यांच्या ईडीच्या चौकशीवेळी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची उपस्थिती, रोहित पवारांनी अजित पवार गटाविरोधात घेतलेली थेट भूमिका याही गोष्टी समोर आहेतच. रोहित पवार यांचे काका आणि राजेंद्र पवारांचे बंधू रणजित पवार हेही व्यवसायातच सक्रिय आहेत. ते थेट राजकीय भूमिका घेत नसले तरी ते राजेंद्र पवार यांच्यासोबतच असतात असं सांगितलं जातं. म्हणजेच दिवंगत अप्पासाहेब पवार यांचं कुटुंब सध्या शरद पवार यांच्या बाजूने आहे. अनंतराव पवार आणि आशाताई पवार यांना तीन मुलं, श्रीनिवास पवार, अजित पवार आणि विजया पाटील. यातले अजित पवारही सध्या राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या समाजकार्यात सक्रिय असतात. बारामती लोकसभेसाठी उमेदवार म्हणून सध्या त्यांच्या नावाची चर्चा आहे. अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांना जय आणि पार्थ अशी दोन मुलं. पार्थ पवार यांनी दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणूक लढवली होती. तर जय पवार निवडणुकीच्या राजकारणात उतरले नसले तरी त्यांची पक्षाच्या मेळाव्यांना, कार्यक्रमांना असलेली उपस्थिती चर्चेचा विषय ठरते. अजित पवारांचे थोरले बंधू श्रीनिवास पवार हे सक्रिय राजकारणात नसले तरी त्यांची पडद्यामागची भूमिका मात्र चर्चेत असते. दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांसोबत शपथ घेतली होती, तेव्हा ते दोन दिवस श्रीनिवास पवार यांच्या घरी होते असं सांगण्यात येतं. जेव्हा जुलै महिन्यात अजित पवारांनी पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यानंतर अजित पवार श्रीनिवास पवारांच्या भेटीला गेले होते अशा बातम्या माध्यमांमध्ये आल्या होत्या.
त्यांच्या पत्नी शर्मिला पवार आणि पुत्र युगेंद्र पवार यांच्या राजकीय भूमिकाही चर्चेचा विषय ठरतात. शर्मिला पवार थेट राजकारणात नसल्या तरी शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून समाजकार्यात पुढे आहेत. त्यांची भूमिकाही शरद पवार यांच्यासोबत असल्याची चर्चा होते. या चर्चांना बळ मिळतं युगेंद्र पवार यांच्या भूमिकेमुळे. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर युगेंद्र पवार यांनी यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये जाऊन शरद पवारांची भेट घेतली होती. बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष असलेल्या युगेंद्र पवारांनी नुकत्याच झालेल्या शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीमध्ये कुस्ती स्पर्धा घेतल्या होत्या. तेव्हा फ्लेक्सवर शरद पवार यांचेच फोटो होते. म्हणजेच श्रीनिवास पवार यांचं कुटुंबीय शरद पवारांच्या बाजूने आहे असं म्हणता येतं. अजित पवारांच्या भगिनी विजया पाटील या मात्र सक्रिय राजकारणापासून लांब असतात. शरद पवार आणि प्रतिभा पवार यांना सुप्रिया सुळे या एकच कन्या, त्याही सध्या राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून त्यांच्या विरुद्ध अजित पवार कुणाला उभं करणार हा सगळ्या राज्यात चर्चेचा विषय आहे. सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे राजकारणात थेट ऍक्टिव्ह नसले तरी पहाटेच्या शपथविधीनंतर त्यांनी अजित पवारांची घेतलेली भेट आणि मध्यस्थी राज्यात बातम्यांचा विषय ठरली होती. प्रतापराव पवार यांच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष म्हणून स्वतः प्रतापराव आणि त्यांचे पुत्र अभिजित पवार चर्चेत असतात. या पिता पुत्रांची थेट राजकीय भूमिका चर्चेत नसली तरी अभिजित पवार मात्र राजकारण आणि राजकीय व्यक्तींमुळे बातम्यांचा विषय ठरले आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी अभिजित पवार यांच्या नावाची भाजपच्या तिकिटावर हडपसर विधानसभा लढवणार म्हणून चर्चा झाली होती, पण या चर्चा मागे पडल्या. त्यानंतर कोविड काळात अभिजित पवार आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक फोन कॉल व्हायरल झाला होता. अभिजित पवार यांची कुठलीही थेट राजकीय भूमिका दिसत नसली तरी त्यांचे भाजप नेत्यांसोबत चांगले संबंध असल्याची चर्चा असते. थोडक्यात बघायचं झालं तर पवार कुटुंबात ज्यांच्या राजकीय भूमिका चर्चेत असतात किंवा जे राजकारणात सक्रिय आहेत त्यापैकी रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांचं कुटुंब शरद पवारांच्या बाजूने आहे. युगेंद्र पवार यांच्या भूमिकेमुळे अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचं कुटुंबही शरद पवारांसोबत आहे असं म्हणता येऊ शकतं. तर अभिजित पवार यांच्या राजकीय भूमिकेबद्दल चर्चा झाल्या असल्या तरी त्यांचं कुटुंब थेटपणे राजकारणात नाहीये. त्यामुळे अजित पवार यांच्या बाजूनं त्यांचं कुटुंब वगळता थेट सक्रिय असलेलं कुणी पडद्यासमोर तरी दिसत नाही. आतापर्यंत पवार कुटुंबातले सदस्य कधीही थेट प्रचारात दिसले नसले तरी आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पवार कुटुंब प्रचारात उतरणार का, आणि उतरलंच तर ते कुणाच्या बाजूने असणार? कुटुंबाच्या भूमिकेमुळे बारामतीत भावनिक वातावरण होणार का? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.